महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या नावाने.
बाजूला उभं केलंय, त्याची दुरवस्था झालेली आहे आणि ते एक चुंबन घेणारं स्मारक त्या मध्यवर्ती सेंटरला तिथं उभं करून ठेवलंय. आमचा त्याला विरोध आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक त्या ठिकाणी अद्ययावत चांगल्या पद्धतीनं तयार करावं. एकोणावीस फेब्रुवारीला त्या ठिकाणी मनपा प्रशासनाच्या वतीनं त्या पुतळ्याची पूजनाचा कार्यक्रमाची व्यवस्था करावी, अन्यथा मनपा आयुक्तांच्या दालनामध्ये पुढचं आंदोलन होईल. याची सर्वस्वी जबाबदारी महापालिका प्रशासनाची असेल.
भाऊ, सातपूरमध्ये देखील चबुतऱ्यावरती अंडरपॅन्टी कपडे टाकले, वाळत टाकले जाते, काय सांगता?
अहो, हे ढिसाळ मनपा प्रशासन आहे. अहो, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे या देशाचं भविष्याचं, सगळ्या आमच्या तरुणांचं एक आयडॉल आणि आमचा स्वाभिमान आहे. त्या थोर महापुरुषांच्या स्मारकांच्या बाबत महापालिका कुठलंही धोरण आखत नाही. यांना फक्त मलिदा खायचा आहे, यांना फक्त ते स्मारक उभे करून यांच्या झोळ्या भरायच्या आहेत. आणि त्या ठिकाणी तुम्ही पाहिलं, दारू पितात लोक, धुतलेले कपडे त्या स्मारकावर टाकतात. अरे किती नीचपणा आहे, तुम्हाला थोडी लाज असताना थोडी जनाची नाही तर मनाची. तर या स्मारकांसाठी एक समिती नेमा, तिथं कर्मचारी नेमा. मनपाचे एवढे कर्मचारी आहे, स्वच्छता कर्मचारी झोपा काढताय का? संबंधित अधिकारी त्या ठिकाणी कुठलंही पाऊल उचलत नसल्यामुळं या असे प्रकार सगळ्या ठिकाणी घडताय. अरे प्रत्येक थोर महापुरुषाची विटंबना केली जाते, त्या ठिकाणी परत येऊन माफी मागायची. आता आम्हाला म्हणताय की मध्ये येऊन चर्चा करा. किती वेळा चर्चा करायच्या तुमच्यासोबत, किती वेळा तुम्हाला सांगायचं? लवकरात लवकर दोन्ही स्मारकांच्या बाबत जर मनपा प्रशासनाने योग्य ती कारवाई केली नाही तर पुढचं आंदोलन मनपा प्रशासनाला परवडणारं नसेल.
Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.